पैठण तालुक्यातील वडवाळी गावात 6 वर्षीय पहिली वर्गात शिकत असलेल्या मुलीवर अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी शुक्रवारी रात्री उशिरा पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेनंतर आरोपी फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. 1.5 महिन्यांपूर्वी पैठण शहरालगत असलेल्या तेलवाडी शिवारात 2 जणांनी अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच आज दुसरी घटना समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. 26 डिसेंबर रोजी पहिली वर्गात शिकत असलेली अल्पवयीन मुलगी शाळेतून घरी जात असताना रस्त्यातच या मुलीला अडवून बाळू ज्ञानोबा जाधव याने तिच्यावर अत्याचार केलाय. पीडित मुलीच्या आईने पैठण पोलीस ठाण्यात या अत्याचार प्रकरणी तक्रार दाखल केली. प्रभारी पोलीस उपविभागीय अधिकारी दत्तात्रय भवर, पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आरोपी हा विवाहित असून त्याला एक मुलगा आहे. पत्नीसोबत नेहमी वाद करत असल्याने पत्नी घर सोडून गेली असून आरोपी हा पीडित मुलीच्या घराजवळ राहत असून गावात यापूर्वी 2 वेळा त्याने मुलीची छेड काढली होती. मात्र गावचा मामला असल्याने गावकऱ्यांनी हे प्रकरण गावात मिटवले होते. गुन्हा दाखल होताच आरोपी फरार झाला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जनाबाई सांगळे, फौजदार संजय मदने, पोलीस कॉन्स्टेबल सुधीर वाहुळ, सचिन आगलावे, सुनील गायकवाड हे करत आहेत.